Professor Ravindra Salunke, educational counsellor.
प्रवेश प्रक्रियेपूर्वीची तयारी व महाविद्यालयाची निवड. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या कोर्सकरिता कोणत्याही महाविद्यालयाने चालू शैक्षणिक वर्षांमध्ये शिक्षण शुल्कामध्ये वाढ करू नये असा आदेश काढलेला आहे, परंतु अभिमत विद्यापीठे त्याचे पालन करत नाहीत. त्यामुळे 5 ते 10 महाविद्यालयाच्या शुल्कामध्ये वाढ होऊ शकते. प्रवेश प्रक्रियेचा अर्ज भरण्यापूर्वी व प्रवेश घेताना संबंधित महाविद्यालयामध्ये कोणकोणत्या प्रकारची कागदपत्राची पूर्तता करावी लागते ती यादी तुम्हाला पाठवलेली आहे. जे कागदपत्र तुमच्याकडे नाहीत ते बाहेरून सरकारी एजन्सीद्वारे किंवा खाजगी एजन्सीद्वारे काढायचे असल्यास ते अगोदर काढून घ्या. ज्यांना अभिमत डीम्ड विद्यापीठामध्ये NRI कोट्यामधून व खाजगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये महाराष्ट्र व कर्नाटक व इतर राज्यांमध्ये व्यवस्थापन कोट्यामधून प्रवेश घ्यावयाचा आहे, अशा पालकांनी आत्ताच माझ्याशी संपर्क 9850674719 साधावा. त्यासाठी वेगळ्या प्रकारची तयारी करावी लागणार आहे. मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आत्ताच कोणीही काढू नये. निकाल आल्यानंतर, प्रवेश प्रक्रिया चालू झाल्यानंतर तेव्हाची तारीख असायला हवी किंवा चालू वर्षी काही बदल होऊ शकतो, त्यामुळे आत्ताच कोणीही काढण्याची गडबड करू नये. नवीन फॉर्मॅट ग्रुपवर दिला जाईल. ज्या विद्यार्थ्याला केंद्रीय प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यावयाचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी EWS तसेच कास्ट सर्टिफिकेट व नॉन क्रिमिलेयर हे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या फॉर्मॅटमध्ये नव्याने काढून घेणे मागील वर्षीचे चालणार नाही.
AIQ
प्रवेश प्रक्रिया चालू झाल्यानंतर जो महाविद्यालयाचा पसंतीक्रम देण्याचा आहे त्याची तयारी म्हणजे महाविद्यालयाची क्रमवार यादी आत्ताच तयार करून ठेवणे. तुम्हाला हवे तेवढ्या महाविद्यालयाचा पसंतीक्रम देऊ शकता, म्हणजेच पाहिजे तेवढे नावे चॉईस फिलिंगमध्ये टाकू शकता, कोणतेही बंधन नाही. समजा एखाद्या महाविद्यालयाचा मागील वर्षीचा कट ऑफ जास्त मार्काचा असेल, परंतु तुम्हाला ते कॉलेज हवे असल्यास ते महाविद्यालय तुम्ही तुमच्या पसंतीक्रम यादीमध्ये 1 नंबरला असायला हवे, कारण कट ऑफमध्ये दरवर्षी बदल होतो.
चालू वर्षीच्या मेरिट कट ऑफमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत 100 मार्काची तफावत येण्याची शक्यता आहे. म्हणजेच 100 मार्कांनी मेरिट कमी असणार आहे. तुम्हाला हव्या असणाऱ्या महाविद्यालयाची पसंतीक्रमा यादी बनवून तयार करा व मला पाठवून द्या. त्यानंतर त्यामध्ये काही बदल करावयाचा असल्यास तो आम्ही बदल करून परत पाठवू. पसंतीक्रमा यादी तयार करताना कोणत्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत? महाविद्यालय टॉप आहे, महाविद्यालय खराब आहे, महाविद्यालय मध्यम आहे, कॉलेज नवीन आहे, कॉलेज जुने आहे, कॉलेजची ग्रोथ कशी आहे, कॉलेज कॅन्टीन व जेवणाची क्वालिटी व वसतिगृहाची स्वच्छता व डिसिप्लिन या सर्व गोष्टी आमच्या ज्ञानगुरु टीमकडून प्रत्यक्षात व्हिजिट देऊन पाहणी केल्यानंतर आम्ही कॉलेजचा दर्जा ठरवतो. महाविद्यालयाचा दर्जा कोणत्या लेवलचा आहे, महाविद्यालय कधी स्थापन झालेले आहे, संबंधित महाविद्यालय कोणत्या शहरांमध्ये आहे, तिथे कनेक्टिव्हिटी आहे का रेल्वे व रोडची किंवा विमानाची, महाविद्यालयाचे अकॅडमिक व्यवस्थित आहे का, सर्व विषयाचे क्वालिफाय प्राध्यापक आहेत का, हॉस्पिटल किती बेडचे आहे व पेशंट फ्लो आहे का, महाविद्यालय कोणत्या ग्रुपचे आहे म्हणजे संस्थापक कोण आहे, त्यांना वैद्यकीय क्षेत्रातील व्यवस्थापनाचा अनुभव आहे का, यापूर्वीचे त्यांचे वैद्यकीय महाविद्यालय आहेत का, महाविद्यालयामध्ये PG म्हणजे MD MS आहे का, असेल तर कोणत्या शाखेसाठी किती सीट्स आहेत ते पहा. महाविद्यालयाचे इन्फ्रास्ट्रक्चर स्वच्छ आहे का ते पहा. त्यामध्ये क्लासरूम्स व लॅबोरेटरीज व टॉयलेट तसेच हॉस्टेल व जेवणाची व्यवस्था व पाण्याची व्यवस्था ते आहे का, महाविद्यालयाचं मॅनेजमेंट व्यवस्थित आहे का, त्यांचं सर्व ठिकाणी लक्ष आहे का, महाविद्यालयामध्ये सर्व स्टाफ व विद्यार्थ्यांना शिस्त आहे का, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ या सर्वांना आयडेंटिटी कार्ड व युनिफॉर्म आहे का तेही पहा. सिनियर मुलांच्या रॅगिंगबद्दल काही प्रकार घडतात का, सदर महाविद्यालयाला सर्व केंद्र सरकार व राज्य सरकार व संबंधित विद्यापीठ यांची मान्यता आहे का, सर्व मान्यता या संबंधित संकेतस्थळावरती जाऊन पडताळून पहा. NMC and Ayush. काही परदेशी महाविद्यालयांचे कॅम्पस भारतामध्ये आहेत, परंतु त्यांना भारतातील कोणत्याही प्रकारची मान्यता नाही. त्यामुळे अशा महाविद्यालयामध्ये फ्रीमध्ये प्रवेश दिला तरी घेऊ नका. उदाहरणार्थ कलकत्त्यामध्ये एक कॉलेज आहे.
GyanGuru Counseling Center, Professor Ravindra Salunke, Educational Counselor. Call 9850674719 and 7796346775. Our mail ID is gyanguru.edu@gmail.com. Our main office is in Pune. Our offices are also in Delhi, Bangalore and Mumbai. Visit our website, thegyanguru.com. Subscribe to our channel for regular updates and information.